नमस्कार, प्रहार Bulletinमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. लोकसभा निकालानंतर मोदींचा हा पहिलाच मुंबई दौरा असणार आहे. यावेळेस महापालिकेच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये शनिवारी संध्याकाळी साडेपाच वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यावेळेस महायुती विधानसभेचं रणशिंग फुंकणार असल्याची देखील शक्यता आहे. सत्तेत असूनही आरक्षण देऊ शकत नाही असा आरोप करणाऱ्या विजय वडेट्टीवार यांचा भाजपाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि खासदार नारायण राणे यांनी खरपूस समाचार घेतला.
सत्ता असूनही आरक्षण देता येत नाही असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. अं, सत्ताधाऱ्यांच्या हाताला.
वडेट्टीवार कोण आहेत सांग ना, विरोधी पक्षनेते बोल ना. त्यांना विषय कळत नाही. त्यांना आमदारापासून मी बनवलंय, गडचिरोलीचा आहे तो, त्याला आमदार मी पहिला बोना, आता विरोधी पक्ष नेता आहे. त्याच्यामुळे कशाने काय करता येतं त्याला आज म्हणून अभ्यास कर आणि बोल.
वडिलांच्या अंत्यविधीसाठी येत असताना दोन मुली आणि जावयाचा अपघातात मृत्यू झाला, तर नात गंभीर जखमी झाली. ही हृदयद्रावक घटना नाशिकमध्ये घडली. मुंबई आग्रा महामार्गावरील मालेगावच्या वाकी शिवारात हा भीषण अपघात घडला. उभ्या असलेल्या कंटेनरला कार जोरात धडकल्याने झालेल्या या अपघातात मीनाक्षी हिरे, सुनंदा सावंत आणि विकास सावंत या तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर वैभवी जाधव ही गंभीर जखमी झालेली आहे. या घटनेने संपूर्ण नाशिकमधून हळहळ व्यक्त करण्यात येते. मुस्लिम महिलांनाही आता घटस्फोटानंतर पोटगी मिळणार आहे. सुप्रीम कोर्टाने हा महत्त्वाचा निर्णय दिला आहे. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने हा निकाल दिलाय. याचसोबत देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या जाणून घेण्यासाठी प्रहारच्या वेबसाईटला, यूट्यूब, ट्विटर, इंस्टाग्राम आणि फेसबुक अकाउंटला फॉलो, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.